सांगलीमध्ये अलीकडच्या काळामध्ये एक नवीन फंडा चालू झालेला आहे. कुठल्या परिस्थितीमध्ये सांगलीमध्ये जातीवाद वाढला पाहिजे, जातीवाद वाढून मुस्लिम समाज भडकाऊ झाला पाहिजे, भडकला पाहिजे आणि मुस्लिम समाजाच्या बद्दल इतर समाजामध्ये अपप्रचार झाला पाहिजे या उद्देशाने काही संघटना काम करत असताना मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जात आहे. त्या अनुषंगाने कुठेही एखादं मुला मुलीचं प्रेम प्रकरण जर झालं आणि खास करून जर मुलगा मुस्लिम असला की त्याला शंभर टक्के लव द्यायचं, नाव द्यायचं आणि वाद निर्माण करायचा. एखाद्या गल्लीमध्ये गटरीच्या वरून किंवा घरगुती भांडणातून भांडण झालं तरी ते भांडण जातीवादी भांडण म्हणून त्याला डिक्लेअर करायचं. एखाद्या प्रॉपर्टीचा जर वाद असेल तो लँड जाज म्हणून त्याचा प्रश्न उपस्थित करून वातावरण टाईट करायचं. त्या अनुषंगाने वेगवेगळ्या ठिकाणी ज्या मशिदी, मद्रसे किंवा खानका किंवा दर्गा ह्या ज्या आमच्या आहेत जमातखाने, या ठिकाणी बी एनकेन प्रकारे कुठल्या कारणानं गुंठेवारीमध्ये जरी बांधकाम असले ते अनाधिकृत बांधकाम म्हणून त्याचा वाद उपस्थित करायचा. अशा पद्धतीने वातावरण तंग करण्याचा जो प्रकार चालू आहे तो जाणून बुजून जातीवाद वाढवण्यासाठी केला जात आहे. त्यासाठी आम्ही वेळोवेळी पोलीस प्रशासनाला याच्याबद्दल माहिती देऊन त्यांच्यावरती कारवाई करण्याची प्रत्येक वेळा आम्ही विनंती केली, पण त्याच्याबद्दल आजपर्यंत कुठली कारवाई झालेली नाही. आता परवा शारदानगरमधला जो विषय आहे तो वैयक्तिक प्रॉपर्टीचा विषय होता. वैयक्तिक प्रॉपर्टी महापालिकेचा आणि वैयक्तिक मालकाचे वाद होते. त्या वादामध्ये कोर्टाचा निकाल लागून ती सदरची प्रॉपर्टी ही मालकाच्या नावावर झाली. मालकाच्या नावावर झाल्यानंतर मालकाने स्वतःच्या वापरासाठी तिथं उठण्या पटण्यासाठी शेड मारण्याचा प्रयत्न करत असताना तिथं काही जातीवादी लोकांनी जाऊन दंगा केला आणि असा आवाह आणला की त्यामध्ये मशीद बांधत होते म्हणताना आम्ही काम बंद पाडलं. जर त्यांच्याकडे मशीद बांधण्याचं कुठं प्रयोजनचं कुठला कागद असेल तर त्यांनी दाखवावा. त्यांनी मशिदीचं एखादं कुठलं आमचं डिक्लेरेशन असलं किंवा कुठल्या मध्ये नोंद असली किंवा नकाशा त्यांच्याकडे असला तर त्यांनी दाखवावा. असला कुठलाही प्रकार त्यांच्याकडे नाही, पण जाणून बुजून त्या ठिकाणी अनधिकृत मशीद बांधत होते असं वातावरण निर्मिती करून मुस्लिम समाजाच्या भावना दुखवल्या आणि इतर समाजामध्ये मुस्लिम समाजाबद्दल द्वेष निर्माण केलेला आहे. तर आम्ही या प्रेसच्या माध्यमातून आम्ही आता आवाहन करतोय की ज्यानं हे प्रकार केलेला आहे त्याने जाहीर माफी मागावी, अन्यथा त्याच्या विरोधामध्ये योग्य ती कारवाई करण्याचा समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे प्रयत्न केला जाईल.
कोणी मागावे माफी? कोण आहे, कोण आहे याच्या मागे?
आता ह्याच्यासाठी अग्रेसिव्ह असलेला एकच नाव म्हणजे.